नमस्कार. मानिनीला घटस्फोटाचं सत्य कळताच मानिनी चक्कर येऊन खाली पडते. मानिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि मानिनीची तब्येतच बिघडलेली असते. डॉक्टर मानिनीला येऊन चेक करतात. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, खरं सांगायचं तर त्यांना कोणत्या तरी गोष्टीचा धक्का बसलाय, मलाच कळत नाही. प्लीज तुम्ही त्यांना सावरा आणि त्यांना सांगा की तुम्ही जो विचार करताय तो होणारच नाही आहे. तेव्हा मात्र पार्थ आणि जीवा खूपच घाबरलेले असतात. विक्रमादित्य हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळेला पार्थ आणि जीवा तिथे येतात आणि म्हणतात, काय झालंय आईला असं अचानक आजारी पडायला झालं तरी काय, मला तर कळतच नाही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, आजारी पडणार नाही का ती? अरे घरात दोन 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 डिवोर्स होत आहेत. खरं सांगायचं तर या दोन दोन डिवोर्सचा अर्थ काय मला कळतच नाही. मुळात तुमचं लग्न झालंय आणि लग्नानंतर प्रेम होतंच की, पण लग्नानंतर डिवोर्स, मला तर हे पटलेलंच नाही. तेव्हा जीवा आणि पार्थ एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, बाबा काय करू मग? खरं सांगायचं तर काव्याला माझ्यासोबत राहायचंच नाही. काव्यांना त्यांचं आयुष्य जगायचं आहे आणि मी काव्याला अडवू शकत नाही. मी त्यांचा असा आनंद हिरावून घेऊ शकत नाही. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, पार्थ तू काव्याशिवाय राहू शकतोस? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही राहू शकत, माझं खूप प्रेम आहे, पण काय करावं तेच मला कळत नाही, मला समजतच नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला जीवाला विक्रमादित्य प्रश्न विचारतात, जीवा काय चाललंय, तू नंदिनीशिवाय राहू शकतोस? त्यावेळेला जीवा बोलतो, मला काहीच कळत नाही. खरं सांगायचं तर आमचं लग्न ज्या परिस्थितीत झालं. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, कसली परिस्थिती जीवा, कसली परिस्थिती? तुला कुणी आमंत्रण दिलं नव्हतं की तू नंदिनीशी लग्न कर म्हणून? तू स्वतः नंदिनीशी लग्न करायला तयार झालास आणि आता परत असं बोलतोस. मला खरं तर तुझं हे वागणंच कळत नाही जीवा. जीवा स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. अरे पार्थचं आणि काव्याचं सुद्धा लग्न त्याच परिस्थितीत झालं, पण पार्थने मात्र सगळा भूतकाळ मागे सारून काव्यासोबत नातं जोडण्याचा प्रयत्न केला. पण तू काय केलंस? तू तर नातं जोडण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाहीस. अरे पार्थ तर काव्याच्या प्रेमात पडलाय. जीवा तू आणिच काव्या दोघं जण असेच धरून राहिलात की तुम्हाला मागचं काही विसरायचं नाही. नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाही.
तेवढ्यात नंदिनी आणि काव्या खाली आलेले असतात. नंदिनी विक्रमादित्यना बोलते, बाबा माझं जरा बाहेर काम आहे, मी आलेच. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. नंदिनी, नंदिनी प्लीज थांबशील का? तेव्हा नंदिनी थांबते. त्यावेळेला काव्याला सुद्धा विक्रमादित्य थांबवतात आणि बोलतात, काव्या, नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, खरं सांगायचं तर हे घर जे हसतं खेळतं आहे ना ते तुमच्या सासूमुळे. खरं सांगायचं तर तिने या घराला असं सुख दिलंय की मी सांगू शकत नाही, शब्दात मांडू शकत नाही, पण त्या सुखाला नजर मात्र तुम्ही लावू नका. तुम्हाला जर का ते सुख जपता येत नसेल तर प्लीज असं काहीतरी करून ते सुख हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका. नंदिनी, काव्या, मी तुमच्याकडून कोणत्याही सुखाची अपेक्षा करत नाही, पण माझ्या बायकोने जे या घरात सुख आणलंय ना ते सुख प्लीज तसंच राहू देत. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय, आम्हाला सुद्धा या घरात सुख पाहिजेच, तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, हो तुम्हाला दोघींना या घरात सुख पाहिजे, मग का या घराचा आनंद हिरावून घेण्याचा प्रयत्न करताय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालंय बाबा? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, लग्नानंतर घटस्फोट हा एकच निर्णय असू शकतो का? अंतिम निर्णय आहे का तो तुमचा? हे बघा नंदिनी, काव्या, प्लीज घटस्फोटाचे पेपर फाडून टाका आणि नव्याने संसाराला सुरुवात करा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही बाबा. खरं सांगायचं तर मी काय करू तुम्हीच सांगा, तुम्ही जे सांगाल ते मी करेन. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी खरंच तू तुझ्या या बापाचं ऐकशील? तेव्हा नंदिनी बोलते, हो बाबा फक्त सांगा. त्यावेळेला काव्यासुद्धा तयार होते. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मला नाही माहिती तुमच्यात काय बिनसलंय ते, पण नात्याला एक संधी तरी द्या. खरं सांगायचं तर तुम्हाला 6 महिने दिलेत ना, त्या 6 महिन्यांचा नीट विचार करा. नात्यामध्ये असं काहीतरी करा जे तुम्हाला हवं हवंसं वाटेल. खरं सांगायचं तर प्लीज नंदिनी, काव्या, फक्त 6 महिने राहायचं आहे म्हणून राहू नका, तर 6 महिने आनंद जगत राहा, जेणेकरून तुम्हाला सगळं सुख मिळेल आणि तुम्हाला काव्या तुला पार्थला आणि नंदिनी तुला जीवाला सोडून जावंसं वाटणारच नाही. प्लीज प्लीज विचार करा. त्यावेळेला मात्र काव्या नंदिनीकडे बघत असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, बाबा मी नक्कीच प्रयत्न करेन ह्या 6 महिन्यात जीवाला आपलंसं करायचा, आमच्या नात्यातला दुरावा कमी करण्याचा. त्यावेळेला मात्र विक्रमादित्य बोलतात, नंदिनी मला ही अपेक्षाच होती. त्यावेळेला काव्या बोलते, मी सुद्धा प्रयत्न करेन. त्यावेळेला जीवा आणि पार्थ बोलतात, नंदिनी, काव्या, तुम्ही जो निर्णय घेताय तो योग्य आहे का आधी विचार करा, आम्हाला तुमच्यावरती कोणतीही जबरदस्ती करायची नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जबरदस्तीचा प्रश्नच नाही, बाबांनी प्रयत्न करायला सांगितलेत आणि ते प्रयत्न माझ्याकडून 100% असतील.
तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, खरंच thank you Nandini, खरंच thank you, मला दुसरी कसलीच अपेक्षा नव्हती. तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, बाबा हे सर्व आईंना माहिती आहे का? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात हो. आणि लगेच मग नंदिनी आणि काव्या मानिनीच्या बेडरूममध्ये जातात. मानिनीचा हात हातात घेत म्हणतात, आई तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आई आमचं नातं टिकवण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू. तुम्ही साथ दिली तर आम्ही या घरातल्या सुना बनून राहू. आई पण तुमच्या साथीची गरज आहे, तुम्ही असं बेडवर पडून राहायचं नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलतात, खरंच खरंच काव्या नंदिनी तुम्ही मला साथ द्याल? तेव्हा लगेच काव्या बोलते, हो मी आई नक्कीच प्रयत्न करेन पार्थला आपलं करण्याचा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळंच नीट होईल. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हे बघा तुम्ही करायचं म्हणून करू नका, तुम्ही नीट विचार करा आणि मगच बोला. मला नक्कीच आवडेल तुम्ही नीट सगळं केलं तर. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी प्रयत्न मात्र 100% करायचे. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, प्रयत्न 100% असणार. तेवढ्यात बाहेरून आवाज येतो की विक्रमादित्यनी वसुआत्या आणि रम्याचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकलेला असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं की तुमच्याशी संबंध संपला म्हणून, यापुढे तुमच्याशी संबंध नाही, आता सगळं काही संपलंच आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच खुश असतात. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या तुमच्यासाठी मी काही करेन, फक्त तुम्ही तुमच्या संसाराला एक संधी द्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि काव्या स्वतःचा संसार वाचवण्यासाठी त्यांच्या नात्याला एक संधी देतील का आणि नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.